नमस्कार मित्रांनो, 50 खोके एकदम ओके हा व्हिडिओ आदित्य ठाकरेंवर नाही आहे, उद्धव ठाकरेंवर नाही आहे, संजय राऊतांवर नाही आहे. 50 खोक्यांची गोष्ट आता उबाठा सेनेचं कोणी करत नाही आहे. 50 खोक्यांची गोष्ट डोनाल्ड तात्या ट्रम्प करत आहेत, कारण त्यांनी एक नवीन गोल्ड कार्ड घोषित केलेलं आहे की जर तुम्ही अमेरिकेत कायमचे राहू इच्छित असाल, तिथे नोकरी धंदा वगैरे सगळं आपलं करू इच्छित असाल आणि भविष्यात अमेरिकेचं नागरिकही होऊ इच्छित असाल तर फक्त $50 लाख भरा आणि अमेरिकेचं नागरिकत्व आज नाही पण उद्या परवा केव्हा तरी नागरिकत्व मिळवा, अशा प्रकारची योजना त्यांनी सादर केलेली आहे. एका प्रकारे $50 लाख म्हणजे ज्या वेगाने डॉलर वाढतोय, मला आश्चर्य वाटणार नाही तो 100 रुपये होईल आणि मग तो आकडा 50 कोटी म्हणजे 50 खोके होईल. आता तो 43-44 खोके इतका आहे. आणि कल्पना करा, भारतातले मजूर वगैरे लोक, म्हणजे अमेरिकेत मजुरी करायला चाललेले लोक, छोटे मोठे रोजगार मिळवायला चाललेले लोक जर 1-1 कोटी रुपये दलालांना देत असतील का, तर पाकिस्तान, अफगाणिस्तान, मग सिरिया वगैरे असं तुर्की करत करत मेक्सिकोच्या मार्गे अनधिकृतरित्या अमेरिकेत जायचं आणि अमेरिकेत काहीतरी नोकरीधंदा करून पैसे कमवायचे, यासाठी 1-1 कोटी शेती विकत असतील, घरं विकत असतील, तर 50 कोटी देणारे लोकही जगात असतील. हा ट्रम्प यांचा अंदाज काही चुकीचा नाही आहे. आता लक्षात घ्या, ही काही नवीन घोषणा नाही आहे. आत्ताही अमेरिकेत एक व्हिजाचा त्याची कॅटेगरी 1992 साली ते सुरू झालं होतं, त्याला EB-5 म्हणतात. म्हणजे जे गुंतवणूकदार अमेरिकेत साधारणतः 10 लाख डॉलरची गुंतवणूक करतात आणि अमेरिकेत उद्योगधंदे सुरू करतात, त्याच्यातनं अमेरिकन लोकांना रोजगार मिळतो, त्याच्यात त्यांना या कॅटेगरीचा व्हिजा मिळतो. म्हणजे तुम्हाला काय अमेरिकेत एवढे पैसे जर तुम्ही टाकणार असाल तर तुम्हाला 10 वेळा अमेरिकेत यायला जायला तिथे हवं तेवढं वास्तव्य करायची सोय असली पाहिजे आणि त्यामुळे अशा गुंतवणूकदारांना EB-5 हा व्हिजा मिळतो. डोनाल्ड ट्रम्प यांच्या कुटुंबियातल्याही काही लोकांनी असा व्हिजा मिळवून ते अमेरिकेत आलेले आहेत, त्यांचं नागरिकत्व नंतर त्यांनी घेतलेलं आहे. पण या व्हिजाचाही गैरवापर झाला आहे आणि त्याच्यामुळे याचं काय करायचं याबाबत ती जी तक्रार होती, खरं डोनाल्ड ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष पहिल्या टर्ममध्ये असताना 2000 17 ते 21 किंवा 16 ते 20, म्हणजे 21 सालचा फक्त 18 दिवस ते अध्यक्ष होते, पण या कालावधीत त्यांनी अशा प्रकारचं ते गोल्ड कार्ड नाही पण त्या व्हिसाची फी वाढवण्याचा प्रयत्न केला होता, पण अमेरिकेच्या न्यायालयाने तो हाणून पाडला होता आणि त्यामुळे त्यांना ते करायचं होतं पण करता आलं नव्हतं. मधल्या काळात जो बायडन यांनी पण त्या व्हिसासाठी असलेली फी आहे ती 10 लाख डॉलरवरनं 10,50,000 डॉलरपर्यंत वाढली होती. तिकडे समजा तुम्ही 10,50,000 डॉलरची गुंतवणूक अमेरिकेत करत असाल तर तुम्हाला तो गोल्ड कार्ड मिळू शकतं. आता गोल्ड कार्ड म्हटलं की तुम्हाला वाटतं की नेमकं काय मिळणार आहे, कारण दुबईत अनेक जणांनी गोल्ड व्हिजा, गोल्डन व्हिजा दुबईचा घेतलेला आहे की मनाला हवं तेव्हा उठून दुबईला जाऊ शकतं. आज असं म्हणतात दुबईमध्ये भारतीय लोकांचा जेवढा पैसा आहे तेवढा पैसा कदाचित अरबांचाही दुबईमध्ये नाही आहे. म्हणजे एका प्रकारे दुबई हे भारताचं गुंतवणुकीचं केंद्र, काळा पैसा गुंतवणूक केंद्र, पांढरा पैसा गुंतवणूक केंद्र झालेलं आहे. आणि त्या प्रकारे जर दुबईचा गोल्ड व्हिजा अनेक भारतीयांनी घेतला असेल तर अमेरिकेचंही गोल्ड कार्ड ते घेऊ शकतील. अमेरिकेच्या पासपोर्टला जगभरात खूप किंमत आहे. अमेरिकेचा पासपोर्ट असणं महत्त्वाचं मानलं जातं, म्हणून आपल्याकडचे अनेक लोक जातात. म्हणजे स्वतःला नागरिकत्व मिळेल अथवा न मिळेल, आपल्या मुलांचा जन्म अमेरिकेतच व्हावा याच्यासाठी ते आईवडिलांना, सासू सासऱ्यांना अमेरिकेत बोलवतात. म्हणजे किमान घरात कोणाच्या तरी मुलांच्या तरी नावावर अमेरिकेचा पासपोर्ट छापून त्यांना अमेरिकेचं नागरिकत्व जन्मजात मिळेल. कारण अमेरिकेचं नागरिकत्व असलं की असं म्हणतात 180हून जास्त देशांमध्ये, म्हणजे जगात देश किती आहेत कल्पना नाही, 200पेक्षा थोडे जास्त आहेत, पण 180 देशात जवळपास तुम्हाला एकतर व्हिसा शिवाय जाता येतं किंवा तिकडे गेल्यानंतर तुम्ही ऑन अरायवल व्हिसा तुम्हाला मिळू शकतो. त्या त्या देशातल्या म्हणजे काय ज्याला पोलीस तपास यंत्रणा वगैरे असतात यांनाही अमेरिकन नागरिकाला समजा एखादा गुन्हा घडला असेल तर अटक करण्यापूर्वी 4 वेळा विचार करावा लागतो, कारण त्याचे परिणाम भोगावे लागू शकतात. आणि त्यामुळे विमानतळावर मिळणारी वागणूक, समजा त्या देशात काही अडचण आली तर मिळणारी वागणूक याच्यात फरक असतो. आणि त्याच्यामुळे अमेरिकेचा पासपोर्ट हा जगात सगळ्यात जास्त प्रतिष्ठेचा, काही जण म्हणतात त्याच्यापेक्षा स्वित्झर्लंडचा पासपोर्ट किंवा जपानचा पासपोर्ट अधिक प्रतिष्ठित आहे. हे सगळी मतमतांतरं होत राहतील, पण अमेरिकेच्या पासपोर्टला जगभरात खूप जास्त किंमत आहे. आणि त्याचा जर फायदा करून घ्यायचा असेल, तो जर मिळवायचा असेल तर 50 कोटी रुपये भरणारे भारतीय लोक तर भरपूर निघतील असा मला अंदाज आहे. मुद्दा आहे की अमेरिकेचा पासपोर्ट, अमेरिकेचं गोल्ड कार्ड घेऊन खरंच नागरिकत्व मिळणार आहे का? कारण अमेरिकेत सध्या ज्या प्रकारच्या घडामोडी चाललेत ते बघता नवीन सरकार आलं की जुन्या सरकारचे सगळे निर्णय रद्द करायचे आणि पुढच्या वेळेला समजा ट्रम्प यांचं सरकार गेलं आणि डेमोक्रेटिक पक्षाचं सरकार आलं तर त्यांनी ही योजना रद्द केली तर काय, म्हणजे गाढवही गेलं आणि ब्रह्मचर्यही गेलं असं होता का म्हणे. म्हणजे 50 कोटी रुपये, 43-44 कोटी जे काय आहे ते गेले तर गेले, कारण ही काही गुंतवणूक नाही आहे, ही फी भरायची. आता याच्या मागे डोनाल्ड ट्रम्प यांचं गणित काय ते सांगतो, कारण हे सगळं घोषणा केली जात असताना डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या संसदेमध्ये येत्या 10 वर्षात जवळपास 4.5 लाख कोटी डॉलरचे कर कमी करण्याचा प्रस्ताव पारित केला आणि 2 लाख कोटी सरकारी खर्च कमी करण्याचा. म्हणजे तरी सरकारी खर्च 2 लाख कोटी म्हणजे किती झाला बघा, भारताच्या अर्थव्यवस्थेच्या GDPच्या अर्धा खर्च कमी करायचा निर्णय या अमेरिकेच्या ज्याला हाऊस ऑफ रिप्रेझेंटेटिव्ह प्रतिनिधीगृह आहे त्याच्यामध्ये पारित करण्यात आला होता. आता हे करणं काही सोपी गोष्ट नाही आहे. तिकडे इलॉन मस्कनी तर एका प्रकारे डोजनी अमेरिकेतल्या सरकारी कर्मचाऱ्यांना प्रत्येकाला पत्र पाठवलेत की तुम्ही गेल्या आठवड्यात काय काम केलं, नुसत्या पाट्या टाकल्यात का खरंच काही काम केलं, ते चांगलं काम केलं हे तुम्हाला सिद्ध करावं लागेल, तुम्हाला सांगावं लागेल की मी हे असं असं काम केलं. आणि ते जर तुम्हाला सांगता आलं नाही तर तुम्हाला रजेवर का पाठवू नये, नोकरीवरनं का काढू नये. आणि त्याच्यामुळे अमेरिकेत अनेकांचं धाबं दणाणलंय. अनेकांनी तर विचार केला जाऊ दे ना, गेलं चुलीत, आपण काय म्हणतात सन्माननीय VRS घेऊन टाकूया, पैसे घेऊया, कशाला सरकारबरोबर काम करायचं. आणि त्याच्यामुळे जेव्हा अमेरिकेत अशा गोष्टी चालू असतील, पण तरी 2 लाख कोटी डॉलर कमी होतील सांगता येत नाही. अमेरिकेच्या डोक्यावर कर्जाचा बोजा आहे हा 30 का 33 लाख कोटी डॉलर इतका आहे. अमेरिकेचं जेवढं अर्थव्यवस्था, जेवढी GDP आहे जवळपास तेवढं, कदाचित त्याच्यापेक्षा थोडं जास्त कर्ज अमेरिकेच्या डोक्यावर आहे. आणि ज्या प्रकारचे निर्णय डोनाल्ड ट्रम्प घेत आहेत त्यांना खूप मोठ्या प्रमाणावर पैशांची गरज आहे, निधीची गरज आहे. आणि त्यांचा असा अंदाज आहे बघा किती व्यापारी वृत्ती, म्हणजे कधी कधी कौतुक वाटतं या असल्या वृत्तीचं. त्यांचं म्हणणं आहे 50 लाख डॉलर भरणारे जगात किमान 10 लाख लोक असतील की ते 10 लाख लोक 50 लाख डॉलर भरून अमेरिकेचं नागरिकत्व, म्हणजे पहिले गोल्ड कार्ड आणि मग गोल्ड कार्ड नंतर काही वर्षांनी नागरिकत्व. म्हणजे हिशोब करा किती झाले, 50 लाख गुणिले 10 लाख म्हणजे जवळजवळ 500 लाख डॉलर. 500 लाख म्हणजे किती कोटी झाले, 50 लाख गुणिले 10 लाख 500, हो 5 कोटी डॉलर. एवढे जर त्याच्यातनं मिळत असतील तर मोठा पैसा मिळतोय ना. 5 कोटी म्हणजे किती झाले, 500 कोटी डॉलर. तर असेच मिळत असतील. आणि एकदा तो माणूस आला की मग तो उद्योगधंदे सुरू करेल, घर विकत घेईल, कारण नुसती ही फी आहे. मग अमेरिकेत आल्यावर घर घ्या, गाडी घ्या, अमेरिकेत नोकर चाकर ठेवा, या सगळ्या गोष्टींमुळे अमेरिकेच्या अर्थव्यवस्थेला चालना मिळेल असं डोनाल्ड ट्रम्प सरकारला किंवा डोनाल्ड ट्रम्प यांना वाटतंय. त्यांना हा प्रश्न विचारला की असे पैसे भरून तुम्ही जर गोल्ड कार्ड वाटताय, याच्यातनं जर गुन्हेगार, खंडणीखोर, रशियन ऑलिगार्चेस, ऑलिगार्चेस म्हणजे जे व्लादिमीर पुतीन बरोबर त्याच्याशी संबंधित असतात आणि त्याच्या सरकारच्या कृपाआशीर्वादाने धंदे करून पैसे कमवतात, असे लोक आले तर तुम्ही काय करणार, त्यांना कसं अडवणार? तर त्यांनाही ट्रम्पनी अगदी निर्लज्जपणे उत्तर दिलं की सगळे ऑलिगार्चेस काही वाईट नसतात, त्यातले काही चांगलेही असतात आणि शेवटी अमेरिकन सरकार त्यांची चाचपणी तपासणी करणार आहे. त्यामुळे असं नाही की नुसते तुम्ही 50 लाख डॉलर भरले की तुम्हाला अमेरिकेत प्रवेश मिळणार आहे.
पण अमेरिका जेव्हा अशा प्रकारच्या घोषणा करते तेव्हा खरोखरच जग त्याच्याकडे वेगळ्या पद्धतीने बघायला लागतं की इतका व्यवहारीपणा. बाय the way, युक्रेनबरोबरही अमेरिकेने काहीतरी करार केलेला आहे की पुढची काही वर्ष युक्रेनमधनं जी काही खनिज संपत्ती बाहेर येईल त्यातला अर्धा वाटा, म्हणजे समजा 100 कोटीची संपत्ती खनिजं बाहेर काढली तर त्यातले 50 कोटी एका फंडमध्ये जातील, त्या फंडातनं बरेचसे पैसे अमेरिकेला मिळतील. युक्रेन युद्धाला मदत केल्याच्या खर्चाची वसुली करण्यासाठी अमेरिकेने, डोनाल्ड ट्रम्पनी युक्रेनना सांगितलं की एक तर आम्हाला 500 अब्ज डॉलर द्या, नाही तर तुमच्या खाणीतनं जे काही बाहेर येईल ते सगळं आमचं. असं प्रच्छन्नपणे तोंडावर सांगितलं की लपवाछपवी नाही, तुझ्या घरात जे काही शिजतं ते माझं, मीच जेवणार, तू जेवायचंच नाहीस, असं सांगायची काय म्हणतात धारिष्ट्य ट्रम्प यांनी दाखवलं. पहिले वाटलं काय मूर्ख, म्हणजे काय चालू आहे हे, अमेरिकेचा अध्यक्ष अशा प्रकारे बोलतात. पण आज त्यांचा करार झाला आणि त्यामुळे हे सगळं कुठल्या दिशेने चाललंय हे अजून कोणाला कळत नाहीये. पण जे चाललंय ते खूप रंजक मात्र आहे, कारण अशा प्रकारे जर अमेरिका वागायला लागली तर त्याचा फायदा किती जण घेतात. कारण पहिले तर म्हणत होते ट्रम्प अध्यक्ष झाल्यावर अमेरिकेतनं लोक बाहेर पडतील, हे आपल्याकडे ते पुरोगामी मोदी पंतप्रधान झाल्यावर देश सोडून जाणार होते. आता या मराठी साहित्यिकांना बांगलादेशने वगैरे तरी घेतलं असतं की नाही माहिती नाही, कारण तिथे सरकारी पैशावर जगणारे लोक ते बांगलादेशला पण नको असतील, पाकिस्तान पण त्यांना घेणार नाही. पण अनेकांनी घोषणा करून टाकली होती की जर मोदी भारताचे पंतप्रधान झाले तर मी देश सोडून जाईन. कोणी गेलं नाही, सगळे इथेच राहिले. आणि नुसते इथेच राहिले नाही, सरकारी पैशावर शहाणपणा पण शिकवत आहेत. त्यामुळे ट्रम्पच्या या निर्णयाचा काय परिणाम होईल ते येणारा काळ ठरवेल. पण अमेरिकेसारखा देश जो जगातला सगळ्यात लोकशाहीवाद्यांचा आदर्श देश वगैरे होता, खरं काय आदर्श असं काही त्यांनी काम केलेलं नव्हतं, पण तरी लोकशाहीवाल्यांसाठी तो एक आदर्श असलेला देश आहे, तो इतक्या व्यवहारी पद्धतीने वागायला लागला, संयुक्त राष्ट्रांच्या मतात त्याच्यामध्ये रशियाच्या बरोबर मतदान करायला लागला, तर जगात काहीतरी बदललंय हे आपण लक्षात घेण्याची गरज आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.